Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा मंगळवार म्हणजे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे वैकुंठ चतुर्दशी. वैकुंठ चतुर्दशी ही कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. ही भगवान विष्णू आणि शिवाची एकत्र पूजा करणारी दुर्मिळ व्रत आहे. हा दिवस श्रीहरी विष्णू आणि महादेवांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. आषाढी एकादशीपासून ते देवउठणी एकादशीच्या या चार महिन्याच्या काळामध्ये श्रीहरी विष्णू योग निद्रेत जातात आणि या संपूर्ण विश्वाचा कारभार जो आहे तो महादेवांच्या खांद्यावर असतो. कार्तिकी एकादशीला श्रीहरी विष्णू आपल्या चार महिन्याच्या योग निद्रेतून जागे होतात आणि पुन्हा एकदा सृष्टीची जबाबदारी घेतात. कार्तिकी एकादशी झाल्यावर वैकुंठ चतुर्दशीचे व्रत केले जाते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि महादेव यांची भेट होते. ह्यालाच हरिहर भेट असे सुद्धा म्हटले जाते. धार्मिक मान्यतानुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि महादेवांची उपासना केल्याने व्यक्तीला स्वर्गाची प्राप्ती होते. त्याचबरोबर दान केल्याने आपल्याला दहा यज्ञ केल्या एवढे पुण्य प्राप्त होते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा महादेवांना तुळशीपत्र आणि श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जातं. वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात, अन्यथा विष्णू सहस्त्रनामे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणून तुळशीची पाने अर्पण केली जातात. या दिवशी मध्यरात्री निशित काळामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि सकाळी महादेवांची पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंनी स्वतः महादेवांची पूजा केली होती, त्यामुळे हा दिवस खूप खास मानला जातो. पुराणानुसार या दिवशी स्वर्गाचे दरवाजे म्हणजेच वैकुंठ धाम अशा भक्तांसाठी उघडतात जे खऱ्या मनाने भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा करतात. हे व्रत केल्याने तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे अनेक त्रास कमी होऊ शकतात. वैकुंठ चतुर्दशी हा पूर्वजांच्या आत्म्यांना मुक्ती देणारा दिवस मानला जातो. या दिवशी तीळ मिसळलेले पाणी दक्षिणेकडे तोंड करून अर्पण केल्याने त्यांना मुक्ती मिळते. या दिवशी व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या तर दूर होतातच होतात, पण कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो आणि व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे कोणताही शत्रू दोन दिवसात नष्ट होईल, आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कार्तिक महिन्यामध्ये स्नान, दान आणि पूजनाला विशेष महत्त्व दिलं जातं. या स्नानाला कार्तिक स्नान असे म्हटले जाते. या महिन्यात सूर्योदयापूर्वी स्नान केले जाते. स्नान करून केलेल्या पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन पवित्र गंगेमध्ये स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्यावर हरिहर म्हणजेच श्रीहरी विष्णू आणि महादेवांची भरभरून ही कृपा होणार आहे. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू आणि महादेवांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. आणि आंघोळी करता जर शक्य असेल तर थंड पाणी घ्या, नाही असेल तर कोमट पाणी घेतलं तरीही चालणार आहे. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता हे मिळणार आहे. आता काही कारणास्तव तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही अगदी गोमूत्र टाकून स्नान केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळद सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण जीवनामध्ये आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. त्याचबरोबर आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गाईचं दूध टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर त्यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक त्रासापासून मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला एक चमचाभर काळे तीळ सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे महादेवांना अतिशय प्रिय आणि आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर खडे मीठ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे.
गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन् निधी कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आहे आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. किंवा अगदी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्री असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.